नमस्कार, मी राजश्री. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Rajashri Vlogs. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे, ज्यामध्ये आपण बनवणार आहोत साबुदाणा न भिजवता साबुदाण्याची भजी. चला तर आता साबुदाण्याची कुरकुरीत भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. दोन छोटी वाटी साबुदाणा घेतलेला आहे, दही, कोथिंबीर, शेंगदाणा कूट आणि इथं मी बटाट्याची साल काढून बटाटे घेतलेला आहे, हिरवी मिर्च. ज्या बटाट्याची आपण साल काढून घेतलेली होती त्या बटाट्याच्या चार पाच फोडी करूयात. साबुदाण्याची न भिजवता भजी बनवण्यासाठी अगोदर साबुदाणा भाजून घेऊयात. मी एका कढाईमध्ये साबुदाणा दोन ते तीन मिनिट भाजून घेत आहे. मस्त असा फुलेपर्यंत साबुदाणा भाजून घ्यायचा. साबुदाणा भाजून झालेला आहे आणि बटाट्याच्या फोडी पण करून झालेल्या आहे. भाजलेला साबुदाणा थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये रव्यासारखा बारीक करून घ्यायचा आहे. इथे आपण साबुदाणा भजी तळण्यासाठी एका कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. चला आता साबुदाणा दळून घेऊ. अशा प्रकारे आपण साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. त्यातच आपल्याला बटाट्याच्या फोडी ॲड करायच्या आहे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या ॲड करायच्या आहे. चला आता हे मिक्सरमध्ये दळून घेऊया. भाजलेला साबुदाणा, बटाटे आणि दोन तीन हिरव्या मिर्च ते मिक्सरमध्ये बारीक करून झालेले आहे. ते आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये दोन तीन चम्मच फ्रेश दही, थोडासा भाजलेला शेंगदाण्यांचा कूट, थोडीशी कोथिंबीर आणि गरजेपुरते मीठ घालून हे मिश्रण एकजीव करून घेऊया. मिश्रण एकजीव करताना गरज असल्यास थोडेसे पाणी घातले तरी चालेल.
चला आता मिश्रण तयार झालेलं आहे आणि मी मंद आचेवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चला तर आता भजी काढून घेऊया. कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे भजी सोडून घ्यायचे आहे. आपण सोडलेले भजी मस्त असे गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे. चला आता साबुदाणा न भिजवता साबुदाण्याची कुरकुरीत भजी तयार आहे. प्लेटिंग तयार करून घेऊया. प्लेटिंग करून तयार आहे. ही भजी तुम्ही दह्यासोबत किंवा कढीसोबत पण खाऊ शकता. मी इथे दह्याची कढी बनवलेली आहे. तुम्हाला जर दह्याच्या कढीची रेसिपी हवी असेल तर कमेंट नक्की करा. तर बघितलं मी किती सोप्या पद्धतीने उपवासाची भजी तयार केलेली आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, कशी झाली नक्की सांगा. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा.